ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माहिती प्रवक्ते देऊ शकतात, पण माझ्याकडे जो संपर्क नेता म्हणून आहे त्याचा गोपनीय अहवाल आम्ही देत असतो आणि तो पक्ष जाहीर करेल.
नाही, ओव्हरऑल आपण सोलापूर जिल्ह्यातल्या 11
5 जागांवरती आम्ही दावा करतो आणि सक्षमपणे आम्ही लढवू शकतो आणि त्या बाबतीमध्ये सहकारी पक्षांबरोबर आमचं बोलणं सुद्धा सुरू आहे.
कोणकोणत्या पाच जागा?
आता दक्षिण आहे, शहर मध्य आहे, मोहोळ आहे, करमाळा आहे आणि सांगोला.
सांगोल्याचे विद्यमान आमदार
आहेत ना.
ते
अनेक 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 ठिकाणी आम्ही जिथे आहोत तिथे सुद्धा ते दावा करत असतात आणि त्यांनी प्रत्येकाने आपलं मत मांडण्याचा त्यांना अधिकार आहे.
साहेब, ते कसं आहे, 6 आमदार जे आहेत
त्याचा क्रायटेरिया पक्ष वरिष्ठ पातळीवरती होत असतो, त्यामुळे त्याच्याबद्दलचा निर्णय शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा एकत्रित मिळून घेतील.
मी एक हिंट देते छोटी, म्हणजे माझं निरीक्षण सांगते, असं होईल असं नाहीये. महाराष्ट्राचं राजकारण दर 3 दिवसांनी फार वेगाने बदलतं, त्यामुळे आत्ताच त्याच्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही असं मला वाटतं. पण आमचे लोक लढायला तयार आहेत सगळीकडे. आणि भाजप आणि हे म्हटलं तर आमचं खूप वर्षाची युती आहे, त्यामुळे मला वाटत नाही त्याच्यात कुठलाही प्रश्न आहे.
म्हणजे आपल्याला असं सुचवायचं आहे की कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढायचं अजितदादा गटात.
मी असं काही बोललो नाहीये. तुम्ही माझ्या
तुम्ही असं म्हणताय की 3 दिवसाला बदलते
नाही, राजकारण बदलतं ना, काही लोक उभे राहत नाहीत, काही तर अजून काय होतं, काही मुलाला उभं करायचं ठरवतात, तो मुलगा वेगळा बोलत असतो. आता आम्हाला आमच्या आता उपाध्यक्षाबद्दल इतका मला आदर आहे, पण मी तर त्यांना 10-15 वर्ष ओळखते झिरवळ साहेबांना, पण ते असे मंत्रालयावरून उडी मारतील असं मला कधी वाटलं नव्हतं. पण इतकं पेसामुळे आणि ते भावना विवेश झाले आणि त्यांनी ते केलं, त्यांचा तो प्रश्न सुटला. म्हणजे मी उदाहरण दिलं तुम्हाला की असं माणसाचे खूप बदल होत आहेत राजकारणामध्ये, त्याच्यात मी म्हणून कुठलाही निष्कर्ष करत नाहीये, पण सांगते तुम्हाला, अलर्ट राहा. तुम्हालाच ब्रेकिंग न्यूज देण्यासाठी खूप धावपळ होते असं मला वाटतं.
ताई, आपण सातत्याने.